मी लेफ्टनंट गोविंद पवार, 18 महाराष्ट्र बटालियन जळगाव तिथले मुजे महाविद्यालय NCC unit याच्यामध्ये आता 26 जानेवारी 2025मध्ये जे कर्तव्यपथावर जे पथसंचलन होणार आहे, त्या पथसंचलनामध्ये आपल्या मुजे महाविद्यालयाचा SD cadet Gunwant Khade, SCO Gunwant Khade हा राजपथावर पथसंचलनामध्ये समाविष्ट होणार आहे. तरी हा जो कॅडेट आहे, या 3 वर्षामध्ये, गेल्या 3 वर्षापासून आपल्याकडे NCC cadet म्हणून आहे. तर गेल्या 2 वर्षापासून तो RDCसाठी प्रयत्न करत आहे आणि यामध्ये 2 वर्षामध्ये त्यांनी खूप मेहनत घेतली. हा अतिशय डिसिप्लिन आणि गुणाने आणि स्वभावाने अतिशय चांगला असा मुलगा. त्यांनी RD परेडसाठी वैयक्तिकरित्या आणि शुक्रवारी जो आपला RD जो काही परेड असतो त्याच्यामध्ये त्यांनी मेहनत घेतली आणि त्याचं फलित किंवा त्याचा आउटपुट आज आपण बघतोय की हा RD परेडमध्ये दिल्ली येथे प्रतिनिधित्व करतोय. हा मुजे महाविद्यालय, त्याचबरोबर 18 महाराष्ट्र बटालियन आणि महाराष्ट्राचा प्रतिनिधित्व करतोय. तर या विद्यार्थ्याचे आम्ही शुभेच्छा देतोय पुढील वाटचालीला आणि सगळ्या गोष्टीला 18 महाराष्ट्र बटालियन आणि मुजे.